साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नांदेड जिल्ह्यामध्ये होऊ घातलेल्या लोकसभा निवडणूक आणि पवित्र रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर सारखणी आणि ग्रामीण भागामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी सिंदखेड पोलीस ठाण्याच्या वतीनं 17 मार्च रोजी सारखणी फाटा येथील वसंतराव नाईक चौक ते किनवट रोड, माहूर रोड, मांडवी रोडवरती पोलीस आणि RCFच्या जवानांनी पथसंचलन करून नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय. लोकसभा निवडणूक आचारसंहितेच्या काळामध्ये साजरे होणारे रमजान ईद आणि इतर सण उत्सव आणि आदर्श आचारसंहितेचं पालन होण्याच्या पार्श्वभूमीवर सिंदखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील सारखणी आणि ग्रामीण भागामधील विविध गावांमध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवून शांतता प्रस्थापित व्हावी, निवडणूक काळामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, जातीय सलोखा कायम राहावा, जातीय ताणतणाव निर्माण होऊ नये या अनुषंगानं सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रमेश गिरी यांच्या नेतृत्वाखाली रविवारी सारखणी येथे माहूर रोड ते किनवट रोड, मांडवी रोड असा लांब पल्ल्याचं पथसंचलन करून नागरिकांना शांततेचं आवाहन करण्यात आलंय. यामध्ये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, बीट जमादार, DSB प्रमुख प्रफुल्ल पवार यांच्यासह ठाणे अंमलदार, पोलीस शिपाई, होमगार्ड असे पोलीस कर्मचारी आणि RCF जवानांचा रूट मार्चमध्ये समावेश होता.
आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणूक 2024 अनुषंगाने पोलीस स्टेशन सिंदखेड हद्दीमध्ये मतदान शांततेत प्रक्रिया पार पडावी म्हणून आमचे CRPFचे जवान, होमगार्ड, पोलीस जवान येऊन आम्ही पोलीस स्टेशन हद्दीत व सारखणी, मग वाई बाजार आणि दुंड्रा येथे पोलीस संचलन, पथसंचलन, ज्याला रूट मार्च म्हणतो आपण, ते घेण्यात आलेलं आहे. ज्यामुळे मतदान प्रक्रियेमध्ये ज्या का विघातक कार्य करणारे लोक असतात, गुंड प्रवृत्तीचे असतात, त्यांच्यावर चोप बसावा या उद्देश समोर ठेवून आणि शांततेत सर्व मतदान व्हावं हा उद्देश समोर ठेवून हा रूट मार्च घेण्यात आलेला आहे.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.